गावातील विकास कामे इत्यादींची दखल घेऊन दिगाव खेडी गावाला आदर्श ग्राम पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
कन्नड तालुक्यातील दिवावखेडी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी गावामध्ये सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, रक्तदान, एक गाव एक गणपती जयंतीनिमित्त स्तुत्य उपक्रम राबवणं, गावातील विकास कामे आदींची दखल घेऊन नाशिक येथील तेजस बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 2025 या वर्षीचा आदर्श ग्राम पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. या प्रसंगी ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासकीय विविध योजना राबवून तसेच लोकसहभागातून श्रमदानातून सुंदर माझे गाव करून आदर्श गाव करण्यासाठी आमचे प्रयत्न असल्याचं मत पुंजाराम सुसुंदरे यांनी व्यक्त केलंय. MCN news, Devidas Thorat, Nachanvel, Kannad.